नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला बाजारभावाचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे अवकालेले एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले चारशे तेहतीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले सहाशे नव्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ येथे अवकालेले सव्वीस क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले बासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग येथे अवकालेले तीस क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती मूर्तिजापूर येथे अवकालेले एकशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा येथे अवकालेले बारा क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात.